गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या आशाताईंच्या आग्रहाखातर आज मी माता बैठक नोहेंबर 2024मध्ये कशी घ्यावी व त्याचा म्हणजे तुम्ही दरवेळेस मला कमेंट करून पाठवता की ताई माता बैठकी ह्या आम्हाला महिन्यामध्ये 3 घ्याव्या लागतात, त्यामुळे तिन्ही माता बैठकींचे प्रोसिडिंग आम्हाला टाका किंवा तिन्ही माता बैठकींवरती व्हिडिओ तुम्ही बनवा. तर हीच कमेंट विचारात घेऊन मी आज माता बैठक 1 म्हणजे पहिला विषय व यानंतरचे जे उद्या आणि परवा या चॅनेलवरती व्हिडिओ येणार आहे ते माता बैठकीचा म्हणजे दुसऱ्या माता बैठकीचा दुसरी आणि तिसरी माता बैठक ही येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये 3 माता बैठकी टाकणे हे कठीण होत आहे किंवा व्हिडिओ खूप लांब होत आहे, त्यामुळे तो बोरिंग देखील वाटत आहे. म्हणून आज फक्त पहिल्या विषयावरती किंवा पहिली ज्या माता बैठक आपण या नोव्हेंबरमध्ये घेणार आहोत त्यावरचा व्हिडिओ असणार आहे. यापुढचा व्हिडिओ उद्या आणि परवा म्हणजे माता बैठक 2 आणि 3 उद्या व परवा या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओबरोबर ते व्हिडिओ देखील नक्की पहा. तर बघा, या महिन्यातील माता बैठकीचा विषय असणार आहे गर्भावस्थेतील नियमित तपासणीविषयक माहिती. म्हणजे ज्या काही महिलांना आपण बोलवणार आहोत त्या स्तनदा किंवा गरोदर माता असतील किंवा त्यांच्या घरच्या माता वगैरे असतील त्यांना आपण गर्भावस्थेत नियमित तपासणीविषयक माहिती देणार आहोत. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर व स्तनदा माता यांची बैठक घेण्यात आली व त्यांना पुढील माहिती देण्यात आली. गरोदर महिलेने पहिल्या तिमाहीत आरोग्य केंद्रात नोंदणी करावी. नोंदणीनंतर किमान 4 प्रसूतीपूर्व तपासण्या करून घ्याव्यात. प्रत्येक भेटीदरम्यान रक्तदाब, रक्त व लघवीची तपासणी करून घ्यावी. गर्भावस्थेत किमान 9 ते 11 किलो वजन वाढणे आवश्यक आहे. TTचा म्हणजे शेवटच्या 6 महिन्यात किमान प्रत्येक महिन्याला 1.5 किलो वजनात वाढ होणे आवश्यक आहे. TDची 2 इंजेक्शनं हे महिन्याच्या अंतराने घ्यावे व मागील 3 वर्षाच्या आत जर TDचं लसीकरण पूर्ण झालं असेल तर फक्त एकच TDचा डोस घ्यावा. चौथ्या महिन्यापासून रोज लोह फॉलिक ॲसिडची 1 गोळी व रक्तक्षय असल्यास दररोज 2 गोळ्या घ्याव्यात. तसेच चौथ्या महिन्यापासून रोज 2 कॅल्शियमच्या गोळ्या घेणे आवश्यक आहे. तसेच पहिल्या तिमाहीनंतर अल्बेंडेझॉल म्हणजे आपण याला जंतनाशक गोळी म्हणतो ती देखील 400 मिलीग्रॅमचा एक डोस घेणे गरोदर मातेने आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ही बैठक गरोदर मातेसाठी अतिशय महत्त्वाची आहे व ही माहिती देखील आशांना असणं आवश्यक आहे. ही प्रोसिडिंग मी थोडीशी तुम्हाला जास्त माहिती मिळावी किंवा जरी आपण प्रोसिडिंग यातील कट करून जरी लिहिलं तरी चालेल, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण ही मीटिंग घेणार आहोत त्यावेळेस ही सर्व माहिती त्या गरोदर मातेंना देणं आवश्यक आहे. म्हणून हा जरा मोठा व्हिडिओ किंवा जास्त माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तर बघा, म्हणजे पहिल्या तिमाहीत नोंदणी करणं, नोंदणीनंतर 4 प्रसूतीपूर्व तपासण्या करणं, रक्तलघवी रक्तदाब चेक करणं, TDची 2 इंजेक्शनं घेणं आणि वजन 9 ते 11 किलो वाढणं, तसेच कॅल्शियमच्या गोळ्या, लोह फॉलिक ॲसिडच्या आणि अल्बेंडाझॉलच्या गोळ्या अशा प्रकारचे व्यवस्थित डोसेस त्या मातेनं घेणं, गर्भावस्थेत घेणं आवश्यक आहे. ही माहिती तुम्ही त्यांना योग्यरित्या समजून सांगितली पाहिजे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा या व्हिडिओतील ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर नक्की आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर तुमच्या PSCच्या असो किंवा इतर तुमच्या महाराष्ट्रभरातील जरी आशा मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत या चॅनलची लिंक नक्की पोहोचवा, कारण अतिशय उपयुक्त व आशांच्या दृष्टीने प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओ बनवला जाणारा हा चॅनल आहे व हा चॅनल निरंतर आशांविषयी अपडेट देत राहणार आहे. धन्यवाद.